बीडकरांनो सावधान, कारण की सध्या बीडमध्ये मात्र तोतया पोलीस चांगलंच फिरत आहेत. कारण की अंगावर खाकी घालून आर टी ओ इन्स्पेक्टर आहे म्हणून मिरवणाऱ्या बोगस अधिकाऱ्याला बीडच्या आर टी ओ कार्यालयातील अधिकाऱ्यांनी सोमवारी रंग सकाळी रंगेहात पकडलं. त्याच्या विरोधामध्ये मात्र बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. राहुल नाईकवाडे राहणार बीड असे पकडण्यात आलेल्या तोतया अधिकाऱ्याचं नाव आहे. नाईकवाडे यांनी अंबाजोगाईच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात कार्यरत कार्यरत असल्याचं सांगितलं. सोमवारी तो एका पोलीस कर्मचाऱ्याचे काम करून देण्यासाठी बीडच्या कार्यालयातच आला होता. अर्धा ते एक तास तो या कार्यालयाच्या आवारात फिरला. काही ओरिजिनल अधिकाऱ्यांनी तो सुरुवातीच्या काळात ओळखायला ओळखता आला नाही, परंतु नंतर त्याच्या हावभाव लक्षात आल्यानंतर अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी केली. त्यानंतर तो तोतया असल्याचं समजलं. त्याला पकडून बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात नेले असता त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.